नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel tech Marathi expert. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देशामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मान्सून कशा प्रकारे असेल, कोणत्या राज्यामध्ये कशा प्रकारचं मान्सून असणार आहे संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर अल निनोचा परिणाम होणार का, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येत आहे की अल निनोमुळे महाराष्ट्रात त्याचबरोबर देशामध्ये पाऊस कमी पडणार, त्याचंही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. देशातील सतरा राज्यांना या ठिकाणी मान्सून चांगली साथ देणार आहेत, त्याचबरोबर दहा राज्यांची चिंता वाढवणार आहेत. मान्सून संदर्भात अनेक भाकीत या ठिकाणी केलं जाते. दोन हजार पंचवीसचा मान्सून हंगाम देशभरात सरासरीपेक्षा जास्त पाऊस घेऊन येणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि अन्य राज्यांना चांगली पावसाळी साथ मिळणार आहे, परंतु ईशान्य भारत आणि तामिळनाडू राज्यामध्ये पाऊस कमी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. देशात यंदा सरासरी मान्सून चांगला बरसणार आहे. देशातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देशात यंदा सरासरीच्या एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आले. तर ईशान्य भारत आणि तामिळनाडू राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेले आहे. तर या राज्यामध्ये तुम्हाला चांगला पाऊस पडताना पाहायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिसा, राजस्थान, झारखंड, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या राज्यामधील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेले. तर जवळपास दहा राज्यामध्ये पाऊस सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात चांगला पाऊस असेल. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात शक्यता या ठिकाणी जास्त आहे पाऊस पडण्याची. विदर्भामध्येही जिल्हा वगळता, विदर्भालगतचे जिल्हे वगळता महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर खानदेशातील काही भागातही सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आले. विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्येही चांगला पावसाचा अंदाज आहे. कोणताही कोकणातही या ठिकाणी यंदा चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. किनारपट्टी भागात पावसाचे प्रमाण काहीसे अधिक राहील असे या ठिकाणी हवामान विभागाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. यंदा तीन वातावरणीय घडामोडी मान्सूनला पोषक असल्याचे देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज असल्याचे हवामान विभागाकडून म्हणण्यात आलेले आहे. आता तीन कोणते पोषक आहेत त्या अंतर्गत जे आहे देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडत आहे. सर्वात महत्त्वाचा पहिला म्हणजे प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरी इतकेच म्हणजे तथ्य आणि तटस्थ तापमान म्हणजे इन्सो स्थितीचा मान्सूनवर फारसा परिणाम होणार नाही. म्हणजे आता तुम्ही अल्निनोचा जे परिणाम म्हणत होता त्याचा परिणाम या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणजेच अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरातील तापमानांचा फरक जास्त नसेल, म्हणजेच I O D तटस्थ असेल. त्याचबरोबर I O डीचा मान्सूनवर जास्त फरक पडणार नाही. त्याचबरोबर डिसेंबर ते मार्च या तीन महिन्यामध्ये उत्तर गोलार्धात युरोपिया युरो युरेशियामध्ये हिम आच्छादनाचे परिणाम सरासरीपेक्षा कमी असेल. ही परिस्थिती मान्सूनसाठी पोषक ठरणार आहे. यामुळे देशात मान्सून काळात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय मोहपात्रा आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन यांनी दिनांक पंधरा तारखेला देशातील मान्सून हंगाम दोन हजार पंचवीस म्हणजे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील मान्सूनचा दीर्घकालीन अंदाज जाहीर केलेला आहे. या अंदाजात देशात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज ठेवण्यात आलेला आहे. देशात एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीस या काळात मान्सूनमध्ये सरासरी सत्याऐंशी सेंटीमीटर पाऊस पडला होता. या सरासरीच्या एकशे पाच टक्के पावसाची शक्यता दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी पडणार आहे. देशात सरासरी अधिक पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली एकोणसाठ टक्के असे हवामान विभागाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर एप्रिल मध्यामध महिन्यामध्ये जे मान्सून संदर्भात भाकीत केलं जातं त्यामध्ये हवामान विभागाने भाकीत केलेला आपण ही संपूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे. या अंतर्गत सतरा राज्यामध्ये चांगला पाऊस पडेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल. त्याचबरोबर राज्यातील दहा राज्यामध्ये पावसासंदर्भात चिंता वाढणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये त्याचबरोबर देशामध्ये चांगला पाऊस असेल. देशामध्ये एकशे पाच टक्के पावसाची नोंद होणार असल्याची या ठिकाणी हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा मान्सून संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.